प्रशांत कॉर्नरच्या तिसऱ्या फॅक्टरी भेटीसाठी खवय्यांची गर्दी. ठाण्यातील अस्सल गर्दी खवय्यांच्या मनात प्रशांत कॉर्नरसाठी वेगळी जागा आहे. मिठाई, फरसाण, वेगवेगळे पदार्थ घेण्यासाठी प्रशांत कॉर्नरमध्ये ठाणेकर गर्दी करत असतात. ग्राहकांच्या विश्वासाला पात्र ठरल्यानंतरही प्रशांत कॉर्नरच्या व्यवस्थापकाने एक पाऊल पुढे टाकत थेट ग्राहकांनाच आपल्या फॅक्टरीत बोलावून खाद्यपदार्थ कसे बनवले जातात, त्यासाठी कशी सुरक्षितता बाळगली जाते, बनवलेल्या पदार्थांचे वितरण कसे होते हे बघण्याची संधी दिली. मागील दोन वर्षापासून सुरू झालेल्या या उपक्रमाचं यंदाच्या पर्वास आजपासून सुरुवात झाली आहे. आज पहिला दिवस असून ठाणेकरांनी फॅक्टरी बघण्यासाठी एकच गर्दी केली होती. आज, उद्या आणि नंतर दहा आणि अकरा फेब्रुवारी रोजी ठाणेकरांसाठी ही फॅक्टरी बघता येणार आहे. आज, उद्या आणि नंतर दहा आणि अकरा फेब्रुवारी रोजी ठाणेकरांना ही फॅक्टरी बघता येणार आहे.
पद्धतीने तुम्ही जी बट- अ, मिठाई किंवा जे काही डम्पी प्रोडक्ट खाणार आहात, खाता आहात, त्याची कुठल्या हायजीन लेवलला मॅनेज आहे, जेणेकरून आपण केलेली आहे ते आम्हाला
आणि आलेले ग्राहकही असतील, तर प्रत्येकाच्या मनात हा एक अ, श-
ॲक्च्युली आमचा कन्सेप्ट एवढंच आहे की आमचं प्रामाणिकपणा, की कस्टमरनी येऊन आमची फॅक्टरी बघावी की आम्ही ज्या प्रकारचं प्रोडक्ट बनवतो, क्वालिटी बनवतो, ती आमची कुठेही प्रकारचं फ- फसवणूक नसते कस्टमरला. आम्हाला हेच सांगायचं आहे की आम्ही कस्टमरशी प्रामाणिक आहोत, हेच आमचा कन्सेप्ट आहे मेन म्हणजे. अ, आम्ही इकडे कस्टमरला आमचं रॉ मटेरियल कुठच्या प्र क्वालिटीचा वापरतो ते दाखवणार आहे. मिठाईची प्रोसेस कशी होते, अ, त्यामध्ये काय प्रकारचा आम्ही प्रोडक्ट यूज करतो ते आम्ही सगळं सांगणार आहोत त्यांना. आणि अ, ज्या ज्या- ज्या प्रकारची हायजीन मेंटेन केली जाते ते आम्ही इकडे दाखवणार आहोत त्यांना. अ, स्वच्छतेबद्दल अ, जे आम्ही अ, इकडे प्रोसेस करतो, म्हणजे एव्हरीडे आम्ही जशी क्लिनिंग करतो तशीच ह्या दरवर्षी दर टायमाला असते आमच्याकडे ठेवलेली आणि एव्हरीडे आम्ही क्लिनिंग करत असतो, तर त्यामध्ये तुम्हाला वरती बघायला मिळेल की आमची काय प्रकारची हायजीन आम्ही मेंटेन करतो.
तो व्यवस्थित आहे ना, चांगला आहे ना, की त्या पदार्थ मागे काय काय होत नाहीये ना, की हा उद्देश, कार्यक्रम ठेवण्याचा उद्देश एकच आहे की प्रत्येकाला अधिकार आहे आमच्या सगळ्या कस्टमर्सला, कारण की हे साम्राज्य आमचं कस्टमर्समुळे आहे सगळं. तर आमचं जे पदार्थ ते आम्ही त्यांना खाऊ घालू इच्छितो, तर ते पदार्थ बनतात कसे, त्याच्या मागे काय टीमवर्क आहे, काय हायजीन आहे, काय प्रकारचं रॉ मटेरियल वापरलं जातं, ते दाखवण्याचा एक आमचा एक संदेश आहे आणि आमचा प्रामाणिकपणा की प- कुठेही तुम्ही जाता की अरे बा, एक मनात प्रश्न निर्माण होतो दरवेळेला, अरे पदार्थ चांगला आहे का वाईट आहे, की त्याच्या मागे काय फसवणूक तर होत नाहीये ना, हा हेतू आहे.